हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज सोमवार दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू, अयन उत्तर, ऋतू शिशिर, मास माघ, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची अष्टमी तिथी आहे, जी अहोरात्र असणार आहे. वार सोमवार आहे. नक्षत्र मित्रांनो विशाखा नक्षत्र आहे, जे अहोरात्र असणार आहे. योग मित्रांनो वृद्धी योग आहे. मध्यरात्री बारा वाजून बावन्न मिनिटांनंतर ध्रुव योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बालवकरण आहे. सायंकाळी सहा वाजून तेरा मिनिटांनंतर कौलवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य मकर राशीत असेल, चंद्र तूळ राशीत, गुरु मिथुन राशीत, तर शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. या राशींच्या जातकांना साडेसातीचा त्रास होत असेल तर त्यांनी कृपया आपल्या जन्मकुंडलीच्या माध्यमातून ज्योतिषाकडून शनिदेवतेची पोझिशन तपासून पाहावी. मित्रांनो, ती जर अशुभ स्थिती असेल तर आपल्याला शनिदेवतेची धार्मिक सेवा करावी लागणार आहे. जर शुभ शुभ स्थितीत असेल तर काही करण्याची गरज राहणार नाही. मित्रांनो मित्रांनो मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सात वाजून अकरा मिनिटांनी असणार आहे, तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून पस्तीस मिनिटांनी असणार आहे. गोचर ग्रहांची सद्यस्थिती सुद्धा जाणून घेऊया मित्रांनो. अस्तंगत ग्रहांमध्ये मंगळ ग्रह दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून अस्तंगत झालेला आहे, तर वक्री ग्रहामध्ये गुरु ग्रह हा अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून वक्री झालेला आहे. ते दोन्ही ग्रह आपल्याला काय फळ देतील आपल्या जन्मकुंडलीच्या माध्यमातून हे देखील ज्योतिषी आपल्याला समजावून सांगतील मित्रांनो. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोड्या अक्षत, एक फुल वा फुलाचे पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हरोम शिव शिव शंभो राज्ञया प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रवाणी शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभवादी षष्टी संवत्सरामध्ये विश्वावसु नाम सहस्रे उत्तरायणी शिशिर ऋतू माघ मासे कृष्ण पक्षे इंदू वासरे विशाखा नक्षत्रे वृत्ती योगे बालव करणे अष्टमी शुभ वीर गोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या निर्मलाच्या थाळीत सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सायंकाळी सहा वाजून तेरा मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक दहा, बारा आणि तेरा. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिनांक तेरा. मित्रांनो, डोहाळ जेवण, बारसे आणि जावळ काढणे यासाठी आता या मासामध्ये मुहूर्त नाहीत मित्रांनो. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी तसेच देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी देखील या मासामध्ये मुहूर्त आता नाहीत मित्रांनो. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिनांक दहा, अकरा आणि बारा. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिनांक तेरा. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिनांक बारा आणि चौदा. मित्रांनो, या वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा, पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या माध्यमातून आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा काही नव्याने मुहूर्त काढण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहणार आहोत. पंचांगशुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये कालाष्टमी आहे. आपण जर दर मासाच्या या कालाष्टमी व्रताचे आचरण करत असाल तर आज आपल्याला कालभैरवाष्टक म्हणायचे आहे, विभूती धारण करायची आहे आणि जर हवन आपण रेग्युलर करत असाल तरच करायचे, अन्यथा आज अग्नी पृथ्वीवर हजर नसल्याने आपल्याला ते नव्याने सुरू करता येणार नाही. यमघंट योग अहोरात्र असणार आहे. या काळामध्ये जर जे नवीन बालक जन्म घेतील त्यांची जननशांती बाराव्या दिवशी करावी लागणार आहे. यापुढे मात्र जाऊन पुढे मुहूर्त काढावा लागतो आणि पंचांग बदल की आम्ही सर्वजण विसरून जातो मित्रांनो, पण बाळाच्या जीवनात येणाऱ्या अशुभ घटनांची तीव्रता मात्र कमी होत नाही. त्यासाठी आपल्याला जननशांती करणे गरजेचे आहे मित्रांनो.
मित्रांनो, अष्टमी श्राद्ध कर्म आहे. या अष्टमी तिथीवर आपले शी संबंधित नातेवाईक किंवा नाते संबंध कोणी दिवंगत झाले असेल तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त किंवा पिंडदान रहित असे श्राद्धक्रम करायचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळातच करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपल्याला करावे लागणार आहे. राहू काळ सकाळी साडेसात ते नऊ वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांमध्ये अडथळे निर्माण करणार. त्यासाठी आपण या दीड तासाच्या काळात महत्त्वाचे किंवा विशेष कामे करू नये. जे रेग्युलर आहे तीच कामे करावी मित्रांनो, जेणेकरून पुढचा अनर्थ टळू शकतो. मित्रांनो, धन्यवाद. मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी या ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवार असं शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.